ओझर शहरात घरफोडी करून चारचाकी वाहन चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीला नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेकडून अवघ्या 12 तासात अटक करण्यात आली आहे. ओझर पोलीस ठाणे हद्दीतील स्वामी समर्थ नगर येथील रहिवासी हरेकृष्णा बाबाजी साहू हे त्यांच्या कुटुंबियांसमवेत बाहेरगावी गेले असताना दिनांक 8 मार्च 2025 रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपींनी त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून आत प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने, घड्याळे, कॅमेरा, लॅपटॉप, मायक्रो ओव्हन असा एकूण 2,01,000 रुपयांचा मुद्देमाल तसेच घराच्या बाहेर उभी असलेली मारुती बलेनो कार असा एकूण 5,01,000 रुपयांचा मुद्देमाल घरफोडी करून चोरून नेला होता. याबाबत ओझर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली कार ही सटाणा परिसरामध्ये काही संशयित घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी सटाणा ते मालेगाव रोड परिसरामध्ये उंबरदे गाव परिसरामध्ये सापळा रचून मेटल ग्रे रंगाच्या विना नंबरच्या बलेनो कारचा पाठलाग करून शिवाजी सदाशिव मालखेडे, सागर रामचंद्र जगताप, संजय छोटू पहाडे व तुषार गोपाळ जाधव या चौघांना ताब्यात घेतले आहे. तर महेश सदाशिव मालखेडे हा या गुन्ह्यातील फरार आरोपी आहे. सदर गुन्ह्यातील चारही आरोपींना पोलिसांनी अटक केल्यानंतर त्यांची चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. या गुन्ह्यात चोरीस गेलेली मारुती बलेनो कार, दोन घड्याळे असा एकूण 6,32,560 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना गुन्ह्यातील पुढील तपासाकामी ओझर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. यातील आरोपी शिवाजी उर्फ शिवा सदाशिव मालखेडे हा अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून तो वेगवेगळ्या गँग तयार करून घरफोडी व चोरीचे गुन्हे करत असतो. सदर आरोपितांवर यापूर्वी देखील नाशिक ग्रामीण व नाशिक शहर आयुक्तालयातील हद्दीमध्ये चोरी, घरफोडी असे अनेक गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींकडून घरफोडी व चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या या धडक कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Suresh Surase, Express News Marathi, Nashik.
Yeah.